नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला लिंबाचं लोणचं क्रश करून बनवून दाखवणार आहे. झटपट होणारी अशी ही रेसिपी आहे, तुम्ही नक्की बघा. तर त्यासाठी आपल्याला बघा इथे लिंब लागणार आहे. तर 10 लिंब घेतलेले आहे आणि लिंब घेताना शक्यतो पातळ सालीची घ्यायची, कारण जी जाड सालीची लिंब असतात ना तर त्याच्यात रससुद्धा कमी असतो आणि ती सालंसुद्धा कडवट असतात, म्हणून शक्यतो जाड सालीचे लिंब कधीच घ्यायचे नाही आणि चांगले पिकलेले लिंब घ्यायचे आहे, डाग वगैरे पाहिजे नाही त्याला. तर आपल्याला हे आधी स्वच्छ धुवून आणि कोरडे करून घ्यायचे आहे कपड्यांनी, पाणी राहिलं नाही पाहिजे. आणि अशा प्रकारे आपल्याला सुरीनी कापून घ्यायचे आहे. तर एका लिंबाच्या आपल्याला 8 फोडी करायच्या आहे, म्हणजे हे दळायला सोपे जातील. आणि त्यातल्या ज्या बिया आहे ना तर त्या सगळ्या आपल्याला काढून घ्यायच्या आहे, एक सुद्धा बी त्यामध्ये राहिली नाही पाहिजे. बी आणि जाड साल असलं ह्या दोन्ही याच्यामुळे लिंबू लोणचं आणि कडू होतं, म्हणून शक्यतो ह्या दोन गोष्टींची काळजी घ्यायची. लिंबाच्या बिया अजिबात जाऊ द्यायच्या नाही आणि लिंब शक्यतो पातळ सालीचेच घ्यायचे, जाड सालीचे घ्यायचे नाही. तर इथे बघा सर्व आपण लिंब आता हे कापून घेतलेले आहे आणि बिलकुल आपल्या त्यामध्ये बिया राहिलेल्या नाही. आणि इथे बघू शकता इतक्या बिया निघालेल्या आहेत आपल्या. त्यात तो शिल्लक जरा ज्यूस गेला होता तर तो पण मी यावर टाकून घेतलेला आहे. आणि आता आपल्याला हे लिंब आहे ना हे मिक्सरला दळून घ्यायचे आहे. तर मिक्सरला कसे दळायचे तर ते तुम्ही बघू शकता. तर मी छोट्या भांड्यात दळणार आहे म्हणून थोडे थोडे दळून घेणार आहे. मोठ्या भांड्यात असेल तर तुम्ही एकदम दळू शकता, पण थोडे थोडे दळायचे. एकदम जास्त टाकले तर काही जाड राहतात, काही बारीक होतात, म्हणून थोडे थोडे करून दळून घ्यायचे आहे. तर ह्या मसाल्याचा भांडा असताना त्यामध्ये मी हे दळणार आहे. तर मिक्सर चालू बंद चालू बंद करून अशा प्रकारे थोडेसे जाडसर असं दळून घ्यायचं आहे. थोडे तुकडे पण राहिले पाहिजे, थोडे बारीकसुद्धा झाले पाहिजे, जेणेकरून आपलं लोणचं हे छान होईल. आणि असं तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर, ब्रेडबरोबर, कशाबरोबरही खाऊ शकता. डोसे करतो त्याच्याबरोबर सुद्धा खाऊ शकता. तर बघा एक वाटी आपला आपण जे दळून घेतलेलं आहे ना तर लिंबू ते झालेलं आहे तयार. तर आपल्याला हे वाटीने मोजून का घ्यायचं आहे की आपल्याला पुढचं जे प्रमाण घ्यायचं आहे ना तर ह्या वाटीप्रमाणेच घ्यायचं आहे. तर एक वाटी आपलं लिंबू क्रश करून झालेलं आहे तयार. तर त्याच वाटीप्रमाणे आपल्याला इथे साखरसुद्धा घ्यायची आहे. तर इथे एक वाटी आपल्याला इथे साखर घ्यायची आहे. साखरेच्या ऐवजी तुम्ही गूळ वापरू शकता, पण गूळ घेताना मग 1.25 वाटी घ्या. गुळाचं प्रमाण थोडंसं जास्त घ्यायचं, कारण साखर गोड असते आणि गूळ थोडासा कमी गोड असतो, म्हणून गूळ थोडा जास्त घ्यायचा. आता इथे मिक्स करून ठेवायचं आहे आपल्याला. आणि मिक्स करून आपल्याला इथेच असं 1 ते अर्धा ते 1 तास असंच सोडून द्यायचं आहे, जेणेकरून साखरेला असं छान पाणी सुटेल. तर इथे बघू शकता छान अशी साखर वितळलेली आहे.
आणि साखर आता ही वितळलेली साखर आणि लिंबू जे आहेत ना तर ते आपल्याला कुकरमध्ये शिजवून घ्यायचं आहे. तर बऱ्याच वेळा आपण लिंबू आधी शिजवून घेतो आणि मग लोणचं करतो, तर ह्यावेळेस जरा वेगळं दाखवलेलं आहे. तर डायरेक्ट आपण हे आता कुकरमध्ये टाकूया आणि कुकरला झाकण लावून तुम्ही शिट्टी यायला लागली की 5 मिनटं ठेवा किंवा एक फक्त शिट्टी काढून घ्या. ही दळलेले जे लिंब असतात ना याला शिजायला जास्त वेळ लागत नाही, अखंड लिंबांना वेळ लागतो. याआधीसुद्धा मी तुम्हाला लिंबाचं लोणचं साध्या सोप्या पद्धतीने कापून आणि असंच कुकरमध्ये दाखवलेलं आहे, तर ते मी फोडींचं दाखवलेलं आहे आणि हे मी क्रश करून दाखवलेलं आहे. तर बघा अशा प्रकारे हे झटपट होतं लिंबाचं लोणचं. ही पद्धत खूप सोपी आहे, फक्त जळलं नाही पाहिजे अशी त्याची काळजी घेतली पाहिजे आपण. तर थोडासा अंधार असल्यामुळे तुम्हाला इथे काळपट दिसत आहे, पण लिंबा कलर खूप सुंदर आलेला आहे. आता इथे आपल्याला काही मसाले म्हणजे खूप जास्त पण मसाले लागत नाही, कारण आपल्याला हे उपवासासाठी वापरायचं आहे म्हणून खूप जास्त मसाले टाकायचे नाही. जिरा पावडर टाकलेले आहे, जर तुम्ही उपवासाला खात असाल तरच टाका किंवा नुसतं लाल तिखट टाकलं तरी चालेल. तिखटसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाका. इथे मी 3 चमचे लाल तिखट टाकलेलं आहे. तिखट टाकायचं आणि 2 ते 3 मिनटं आपल्याला गॅसवर असं परतवून घ्यायचं आहे. खूप जास्त वेळ परतवायचं नाही, कारण आपण ऑलरेडी आता लिंब आणि साखरेचा पाक पूर्ण झालेला आहे. खूप जर जास्त वेळ ठेवलं ना गॅसवर तर त्याचा घट्ट असा पाक तयार होईल. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं लिंबाचं लोणचं हे तयार झालेलं आहे. आता इथे आपल्याला गॅस लगेचच बंद करून घ्यायचा आहे आणि थंड झाल्यानंतर तुम्ही कुठल्याही काचेच्या बरणीत भरून ठेवू शकता, पण पूर्ण थंड झाल्यानंतरच आपल्याला बरणीत भरून ठेवायचं आहे. आता हे तुम्ही लगेचही खाऊ शकता किंवा तुम्ही याला वेळ देऊन थोडं मुरलं ना तर मुरल्यानंतर अजून चांगलं लागतं. तर अशा प्रकारे तुम्ही कुठल्याही काचेच्या बरणीत भरून ठेवा. आता इथे मी बाउलमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे, पण काचेच्या बरणीत किंवा प्लॅस्टिकच्या बरणीत जी असेल तिच्यात ठेवा. तर अशा प्रकारचं हे लोणचं तुम्ही नक्की करून बघा आणि माझा हा लोणच्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मग नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद.